नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. जम्मू काश्मीरमधील श्रीनगरच्या बाहेरील नौगाम पोलीस स्टेशन परिसरात शुक्रवारी रात्री मोठा स्फोट झाला. दहशतवादी मॉड्यूल प्रकरणात फरीदाबादमध्ये जप्त केलेल्या स्फोटक पदार्थांचे नमुने तपासण्यासाठी पोलीस आणि फॉरेन्सिक अधिकारी काम करत असताना हा अपघाती स्फोट झाला. या भीषण स्फोटात 7 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 30हून अधिक जण जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएने मिळवलेल्या भव्य विजयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात त्यांनी विशेषतः नारी शक्ती, प्रथमच मतदान करणारे नागरिक आणि विविध जाती समुदाय आणि विविध क्षेत्रातील मतदारांचे आभार मानले. त्यांच्यामध्ये भाजप आणि एनडीए विजयांनी हे सिद्ध केलं आहे की लोकांना विकास, सुशासन आणि लोककेंद्रित राजकारणाची गरज आहे. मोदींनी बिहारच्या प्रगतीसाठी विशेष योजना तयार केल्या आहेत आणि त्या प्रदेशासाठी अधिक नोकऱ्या, उद्योग आणि पर्यटनाच्या क्षेत्रात गुंतवणूक वाढवण्याची योजना आहे. त्यांचा विश्वास आहे की बिहारमध्ये नोकऱ्या निर्माण होईल आणि युवा बिहारमध्येच रोजगार मिळवू शकतील. त्याचप्रमाणे बिहारमध्ये पर्यटन क्षेत्राचे महत्त्व वाढवण्यासाठी पुढाकार घेतला जाईल. काँग्रेसच्या धोरणावर टीका करत मोदींनी ते नकारात्मक राजकारण करणारे आणि मुस्लिम लीग माओवादी काँग्रेस बनले असल्याचं म्हटलं आहे. त्यांच्या मते काँग्रेसमध्ये अंतर्गत नाराजी असून भविष्यात त्या पक्षात मोठे विभाजन होऊ शकते. अखेर मोदींनी आश्वासन दिले की या विजयामुळे बिहारमध्ये एक नवा विकास आणि प्रगतीचा अध्याय सुरू होईल.
हमारे सुरक्षा बल, बिहार के जागरूक मतदाता, सभी का आज अभिनंदन करता हूं और देश को आप सभी पर गर्व है, ये मैं गर्व से कहना चाहता हूं। साथियों, बिहार के चुनावों ने एक और बात सिद्ध की है। अब देश का मतदाता, खास तौर पर हमारा युवा मतदाता, मतदाता सूची के शुद्धिकरण को बहुत गंभीरता से लेता है। बिहार के युवा ने भी मतदाता सूची शुद्धिकरण को जबरदस्त तरीके से सपोर्ट किया है और मैं मानता हूं कि लोकतंत्र की पवित्रता के लिए हर मतदाता का उसके हक होता है। अब हर दल का ये दायित्व बनता है कि वे पोलिंग बूथ पर अपनी अपनी पार्टियों को सक्रिय करें और मतदाता सूची शुद्धिकरण के काम में उत्साह के साथ जुड़े, 100% योगदान दें, ताकि बाकी जगहों पर भी मतदाता सूची का पूरी तरह शुद्धिकरण हो सके। साथियों, बिहार वो धरती है जिसने भारत को लोकतंत्र की जननी होने का गौरव दिया है। आज उसी धरती ने लोकतंत्र पर हमला करने वाली ताकतों को धूल चटाई है। बिहार ने फिर दिखाया है, झूठ हारता है, जनविश्वास जीतता है। बिहार ने डंके की चोट पर कह दिया है, जमानत पर चल रहे लोगों का जनता साथ नहीं देगी।
बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएने मिळवलेल्या भव्य विजयानंतर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की या निवडणुकीत विकास आणि सुशासन हेच प्रमुख मुद्दे ठरले. मोदीजी आणि नितीश कुमार यांचे नेतृत्व हे विजयाचे मुख्य कारण असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्यांनी सांगितले की यावेळी 160 जागा मिळतील अशी अपेक्षा होती, तरी एनडीएने त्याहीपेक्षा मोठा विजय मिळवला. या निवडणुकीत एनडीएला 200हून अधिक जागा मिळाल्या असून भाजपा 102 पैकी तब्बल 90 जागांवर विजयी झाला आहे. बिहारचा मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न मात्र प्रलंबित आहे. याबाबतचा अंतिम निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, पक्षाचे प्रमुख नेते एकत्र बसून घेतील असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे.
आता जे काही ट्रेंड्स दिसत आहेत त्याच्यामध्ये कदाचित 2010चा रेकॉर्ड तुटू शकेल अशा प्रकारचा विजय हा या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. विशेषतः मोदीजींच्यावर जो काही बिहारचा विश्वास आहे, जे काही मोदीजींवर प्रेम आहे, ते यातनं आपल्याला दिसून पडतं आहे. आणि नितीश कुमारांची जी छवी आहे एक स्वच्छ आणि प्रशासक म्हणून, त्यावरही एक शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. चिराग पासवान असतील, किंवा मांझीजी असतील, उपेंद्र कुशवाहा असतील, असं एक अतिशय चांगलं या ठिकाणी आमची युती होती आणि त्या युतीला चांगल्या प्रकारे लोकांनी प्रतिसाद दिला आहे. दुसरं महत्त्वाचं असं आहे की या विजयानंतर खऱ्या अर्थानं काँग्रेस पार्टी आणि Rahul Gandhi यांनी देशामध्ये जो विषारी प्रचार चालवलेला आहे त्याला जनतेने उत्तर दिलेलं आहे. सातत्याने संवैधानिक संस्थांचा अपमान करणं, संवैधानिक संस्थांच्या माध्यमातून चालणाऱ्या कारभाराला विरोध करणं, जनतेच्या मॅन्डेटला विरोध करणं, कुठेतरी आता जनतेला हे लक्षात येत आहे की आम्ही ज्या सरकारला निवडून देतो हा त्या सरकारचा अपमान नाही आहे, आमच्या मताचा अपमान आहे. त्यामुळे जोपर्यंत Rahul Gandhi अशा प्रकारे संवैधानिक संस्थांचा अपमान करतील तोपर्यंत काँग्रेसची हालत हीच होईल. आज आपण बघा, एकीकडे आरजेडीची तर हालत खराब झालीच आहे, पण काँग्रेसची हालत त्याहीपेक्षा खराब आहे. काँग्रेस MIM पेक्षाही खाली गेली आहे आणि एकत्रित कम्युनिस्ट पक्षांच्या ज्या जागा आलेल्या आहेत त्याहीपेक्षा काँग्रेस खाली गेलेली आहे. मला असं वाटतं की काँग्रेसच्या बिहारच्या इतिहासातला सर्वात कमी स्कोअर त्या ठिकाणी आलेला आहे. राहुल गांधींनी तिथे वोट चोरीचा मुद्दा चालवला, त्याच्यावर त्यांनी यात्रा काढली, त्यांनी नदीत उड्या टाकून बघितल्या, डान्स करून बघितला, पण लोकांचा विश्वास हा मोदीजींवर आणि नितीश कुमारांवरच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी जोपर्यंत काँग्रेस पार्टी आणि त्यांच्यासोबतचे पक्ष हे त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करणार नाहीत तोपर्यंत ते निवडून येऊ शकत नाहीत. की नितीश कुमारजींच्या नेतृत्वात ही निवडणूक झाली आहे. आता मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे आमचे शीर्षस्थ नेते मोदीजी असतील, नितीशजी असतील, हे सगळे मिळून निर्णय करतील. त्या संदर्भात बोलण्याचा अधिकार मला नाही. म्हणजे अगदी स्पष्ट आहे की नितीशजींच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका केल्या आहेत. वेळोवेळी अमित शहाजींनी अतिशय स्पष्टपणे सगळी भूमिका मांडली आहे, त्यामुळे त्यानुसार जे काही निर्णय आहेत ते होतील. या संदर्भात कुठलंही कमेंट करण्याचा आमचा अधिकार नसतो, आमच्या पार्लमेंटरी बोर्डाचा किंवा आमच्या शीर्षस्थ नेत्यांचा तो अधिकार आहे.
बिहार निवडणुकीतील पराभवावर बोलताना Rahul Gandhi म्हणाले की बिहारमधील लाखो मतदारांनी महाआघाडीवर विश्वास ठेवला, त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. बिहारमधील हा निकाल खरोखरच धक्कादायक आहे. सुरुवातीपासूनच निष्पक्ष असलेली निवडणूक जिंकण्यात आम्ही अपयशी ठरलो. ही लढाई संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी आहे. काँग्रेस पक्ष आणि इंडिया अलायन्स या निकालाचा सखोल आढावा घेतील आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी आणखी तीव्र प्रयत्न करेल. ही लढाई संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी आहे. काँग्रेस पक्ष आणि इंडिया अलायन्स या निकालाचा सखोल आढावा घेतील आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी आणखी तीव्र प्रयत्न करेल.
बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल आला, त्याचा धक्का बसलेला नाही असं आदित्य ठाकरे म्हणाले. मी निवडणूक आयोगाचं अभिनंदन करतो, हा त्यांचा विजय आहे. मतदानाचा अधिकार काढून टाकल्यावर काय होतं हे आज दिसल्याचं ठाकरे म्हणाले. नितीश कुमार यांची पंतप्रधान पदासाठी चर्चा सुरू होती असे ठाकरे म्हणाले. तेजस्वी यादव यांचा अजेंडा नोकऱ्या देणं हा होता. Rahul Gandhi यांनी वोट चोरी दाखवली, वोट चोरी झाली होती, लवकरच आम्ही सगळे मुद्दे बाहेर काढू अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे.
बघता म्हणजे जसं आपण बघितलं तसंच आम्ही बघितलं. एकंदर म्हणजे गंमत बाजूला जर सोडली तर जी काही निकाल आलेले आहेत कोणालाही धक्का बसलेला नाही आहे. हा निकाल अपेक्षित होता, कारण निवडणूक आयोग हे कोणाचं हे सर्वांना माहिती आहे. मी मनापासून निवडणूक आयोगाचं अभिनंदन करतो. आज त्यांचा मोठा विजय झालेला आहे. साधारणपणे 65 लाख मतदार कमी केल्यानंतर काय होऊ शकतं, मतदानाचा अधिकार घेऊन टाकल्यानंतर म्हणजे काढून टाकल्यानंतर काय कुठे राज्य नेऊ शकतात हे आज दाखवलेलं आहे.
बिहारच्या निवडणुकांमध्ये भाजप एनडीए आघाडीने मोठं बहुमत मिळवलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्ली दौऱ्यावर आहेत. केंद्रीय ऊर्जामंत्री मनोहरलाल खट्टर यांची मुख्यमंत्री फडणवीस यांनी नवी दिल्ली येथे भेट घेत पायाभूत सुविधांच्या संशोधित वीज वितरण क्षेत्र योजनेसाठी महाराष्ट्राला 2655 कोटी रुपये देण्याची मागणी केली. लवकरच हा निधी देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. सोबतच 8000 मेगावॅट तास क्षमतेच्या बॅटरी स्टोरेज प्रकल्पासाठी व्यवहार्यता तूट निधी देण्यासाठी सुद्धा सकारात्मक कार्यवाही करण्याचं आश्वासन केंद्रीय मंत्र्यांनी दिलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात अनेक ठिकाणी राजकीय पक्षाकडून स्वबळाचा नारा देण्यात आला आहे, तर काही ठिकाणी स्थानिक पातळीवरील परिस्थिती पाहून युती आणि आघाडीबाबत निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान पालघरमध्ये शिवसेना शिंदे गटानं भाजपला मोठा धक्का दिला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या धर्तीवर पालघर जिल्ह्यातील डहाणू नगर परिषद निवडणुकीसाठी भाजप विरोधात शिंदे सेनेसह सर्व राजकीय पक्ष एकत्र आल्याने नवा राजकीय अध्याय लिहिला जात आहे. डहाणू नगर परिषद निवडणुकीसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीने शिंदे गट आणि अजित पवार गटासोबत हातमिळवणी केली आहे. महाराष्ट्रासह देशभरात वातावरणामध्ये लक्षणीय बदल होत आहे. नेहमी उष्णतेने त्रस्त असणाऱ्या मुंबईकरांना अखेर थंडीची चाहूल लागली आहे. मुंबईत तापमान अचानक घसरून 20 अंश सेल्सिअसपर्यंत आले असून पुढील 2 ते 3 दिवस आणखी हे कमी होऊन 18 ते 19 अंश दरम्यान राहण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. त्यामुळे स्वेटर आणि जॅकेट बाहेर काढण्याची वेळ आली असून मुंबईकर थंडीचा आनंद घेताना दिसत आहे. दरम्यान राज्यातील इतर अनेक भागातही थंडीचा कडाका कायम असून तापमानाचा पारा सतत घसरत आहे. पुढील 2 ते 3 दिवस म्हणजे सोमवारपर्यंत गारठा टिकून राहणार असल्याचा अंदाजही हवामान विभागाने वर्तवला आहे.
टीम इंडियानं दक्षिण आफ्रिकेच्या पहिल्या कसोटीत भारताच्या गोलंदाजांनी पहिला दिवस गाजवला. भारताने दक्षिण आफ्रिकेला झटपट झटके देऊन 159 रन्सवर गुंडाळलं. त्यानंतर भारताने दिवसाचा खेळ संपेपर्यंत 20 ओव्हरमध्ये एक विकेट गमावून 37 धावा केला. भारताने यशस्वी जयस्वाल याच्या रूपात एकमेव विकेट गमावली, तर KL Rahul आणि वॉशिंग्टन सुंदर ही जोडी नाबाद परतली. टीम इंडिया चांगल्या स्थितीत आहे. आता भारताला आघाडी घेण्यासाठी आणखी 122 धावांची गरज आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवशी भारतीय फलंदाजांच्या कामगिरीकडे लक्ष राहणार आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.